जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या असून, या कालावधीत विविध पक्षांच्या उमेदवाराकडून मतदारांना आमिष म्हणून वाटप करण्यात आलेल्या पैशांमध्ये आढळून आल्या बनावट 500 रुपये किमतीच्या नोटा. नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यात व शहरात या बनावट नोटा आढळून आल्याचे निदर्शनास आले आहे. नंदुरबार जिल्ह्याचा अतिदुर्गम भाग असलेला धडगाव तालुका हा महाराष्ट्र, मध्यप्रदेश आणि गुजरात राज्याच्या सीमेवर असल्याने, या नोट्या नेमक्या आल्या कुठून असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र याबाबत पोलीस ठाण्यात कुठल्याही प्रकारची नोंद नाही, तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या धडगाव शाखेत देखील कुठल्याही प्रकारच्या नोटा आढळून आल्या नाहीत. तीन राज्यांच्या सीमेवर असलेला धडगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असते. नुकतीच लोकसभा निवडणूक संपल्यामुळे तालुक्यात बनावट चलन आढळून आल्याने, या बनावट नोटा निवडणूक काळात वापरल्या गेल्यात का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. अतिदुर्गम तालुका म्हणून ओळख असलेल्या धडगाव परिसरातील बाजारपेठेत 500 रुपयांच्या बनावट नोटा मोठ्या प्रमाणात आल्याने व्यापारी आणि ग्राहकांच्या अडचणीत वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसांत अनेक ठिकाणी 500च्या बनावट नोटा चलनात आल्याचं निदर्शनास आलं आहे. या रॅकेटचा तपास करून कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून केली जात आहे. धडगाव शहरातील पेट्रोल पंपावर 500 रुपयांची बनावट नोट सापडली आहे. त्या नोटेची पुन्हा पडताळणी केली, मात्र त्यातून बनावटच असल्याचं आढळून आले आहे. असाच प्रकार कायम घडत असल्याचे संबंधितांनी सांगितले आहे. यावरून शहर तालुक्यात बनावट नोटांचा सुळसुळाट झाला आहे. कोणाकडून तरी आलेल्या बनावट नोटा सर्वसामान्य नागरिकांची डोकेदुखी वाढवत आहेत. त्यातच बँकेत भरणा करताना आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. बनावट नोटांची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई आवश्यक असताना पोलीस यंत्रणेचेच याकडे मात्र दुर्लक्ष करीत आहे. शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून बनावट नोटा आढळण्याचं प्रमाण वाढलं आहे. परंतु आर्थिक नुकसान आणि चौकशी टाळण्यासाठी फसगत झालेले नागरिक तक्रार करण्यास घाबरत आहेत. धडगाव येथे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत कुठल्याही प्रकारचं बनावट चलन आढळून आलेल्या नाहीत. तसंच बनावट चलन आढळून आल्यास संबंधित व्यक्तीची संपूर्ण चौकशी केली जाते. बनावट चलन कुठून आलं याबाबत पुरावा संबंधित व्यक्तीला द्यावा लागतो, अन्यथा त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते, असं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखा अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. धडगाव तालुक्यात बनावट नोटांचा सुळसुळाट सुरू आहे. सदर चलन हे व्यापारी आणि पेट्रोल पंप चालकांना दिले जात आहे. मात्र याबाबत कुठल्याही व्यक्तीने धडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली नाही. तक्रार दिल्यास त्वरित कायदेशीर कारवाई करून संबंधित व्यक्तींचा त्वरित तपास सुरू केला जाईल.
तसेच नागरिकांनी याबाबत तक्रार देण्यास पुढे यावे असे आवाहन देखील पोलीस निरीक्षक IN Pathan यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जितेंद्र पवार, इथं विहान पेट्रोलियमवर नकली नोटांचे काल परवापासून नकली नोटा यायला लागले. त्यांचं कागद हलका आहे आणि मशीनमध्ये घेता नाही येते आणि गर्दी गर्दीमध्ये बघतात नाही, डायरेक्ट ते मोजून घेऊन घेतात आणि ते मशीनमध्ये टाकतात तर धरत नाही मशीन, तर कागद हलके पातळ एकदम नॉर्मल.